अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मुंबईतील आंदोलनाची सविस्तर माहिती उद्या देणार. टिकणाऱ्या आरक्षणाबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी. सरकारने गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही. महाराष्ट्रातील मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या. भविष्यात मुलांचे हाल होणार नाहीत, त्यामुळे सगळ्यांनी घर सोडा. सरकार त्यांचं काम करतंय, आम्ही आमचं काम करतोय. मराठा आणि कुणबी एकच आहेत. घराबाहेर पडा, मुंबईकडे चला. सरकार आरक्षण देणार नाही, त्यामुळे आम्ही मुंबईकडे जाणार. 50% वर दिले तर ते टिकणार असेल का? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आमचा लढा आहे. गरीब धनगरांना न्याय देण्यासाठी शेंडगेंनी शक्ती वापरावी. मुंबईला जाण्यासाठी मराठे मुंग्यांसारखे घराबाहेर निघतील. सरकारकडून कुणावरही गुन्हे दाखल करण्याचं काम. अयोध्येचा सोहळा आनंदाचा. मी देखील हिंदूच. राम मंदिराचे उद्घाटन पाहून मुंबईतील आंदोलन ठरवलं जाईल.
तुमची काही भेट होणार आहे का, नियोजित आहेत का?
नाही नाही, मला माहीतच नाही याबद्दल. आणि काय फोन आला नाही, आला असलं तर ते पोरच आणखीन इकडे आले ज्यांच्याकडे मोबाईल आहे.
तो पाटील फक्त विखे पाटीलच नाही, मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणताय. म्हणून जरांगे पाटलांना गरजच पडणार नाही मुंबईला यायची. एवढं ठामपणे सांगतायत ते की त्यांना गरजच पडणार नाही. तुम्हाला पण वाटतं की सरकार 20 तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही?
आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होतो आम्ही. आम्हाला वाटत नाही की ते 20 तारखेपर्यंत देतील, कारण इथून मागं 4 वेळेस तसं केलंय म्हणून. आणि ते देणार असले 20 तारखेच्या आत, आम्हाला कुठं हौस मुंबईला जायची? आम्हाला मुंबईला जायची हवस नाही आहे. आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतं, पोरं पुरे वायाला जातील, म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं आहे. ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहे. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मी सांगतो तुम्हाला, यांनी हाणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही. आता आम्ही मागं येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेलं, आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर. म्हणून माझं मराठा समाजाला हे आव्हान आहे की आपली जबाबदारी आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला. नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळे आत्ताच सावध व्हा वेळीच, सगळ्यांनी घरं सोडा.
पाटील, 54 लाख नोंदी सापडल्या तुम्ही.
मध्ये काल पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं. तुम्ही उपोषण गावागावात साखळी करू नका म्हणताय, गाव सोडली मागे घेतली म्हणतायत. मग ह्या अशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात का?
नाही, आता मला माहीत नाही ते, मी माहिती घेऊन त्यावर बोलतो. आता कुणी अडवलेत काय, त्यांचं त्यांचं तर लय चलत लफडं आहे. आमच्या गोरगरीब बांधव लोकांवर त्यांचं त्यांचं तर सुरू असतं एखाद्या वेळा, आणि ते आमच्यावर घालते. ते बीडचं नाही का आमच्यावरच घातलं सगळं, त्यांनी त्यांचंच जाळलं पोळलं, त्याच्याच पाहुणे त्याच्याच जाळी ते आणि घातलं आमच्या.
मग आता दुरुपयोग केला जातोय, दुरुपयोग केला जातोय.
पाटील, ज्या प्रकारे तुमच्या जिथं जिथं सभा झाल्यात, बहुतांश ठिकाणी असं झालंय की त्या ठिकाणी त्या आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. लातूरमध्ये सुद्धा 11 गुन्हा दाखल करण्यात आले.
आता ते घेतलेत केलेत, काही नाही करून केले, तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केले. मराठी घेत नाहीत का? सिद्ध केलं ना आम्ही, मराठा समाजाने सिद्ध केलं. आपण आहे तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळवून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे. केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्या, त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं, कोणाचा रिक्षा धरी ते तर करते ते, हा काहीतरी असतं ते, आता मला नाही माहीत त्यांचं काहीतरी असतं.
डिसेंबर एंड आहे.
तसं आता गुती तेच मराठ्याचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायचे असत्या. केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थोपटून घ्यायची असेल सरकारला, त्याच्यामुळे ते आमच्यावर केशी करत असते. आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केलेत म्हणल्यावर लक्षात घ्या ना, आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच, कारण त्याला त्याचं ऐकायचं ना, त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना, ते येडपट आहे ना एक मध्ये इथं, त्याचं ऐकायचं, त्याला खुश करायचं सरकारला, त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्यासाठी चाललंय हे सगळं, त्याला खुश ठेवायचं. पण त्यांना माहीत नाही मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या, त्यांनी आणखीन तरी शहाणं व्हावं. मराठा सटकू देऊ नका, मराठ्याशिवाय काय खरं नाही, कळलं तुम्हाला वेळ आल्यावर, कारण मराठ्यांनी ठरवलंयच आता.
तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे, तर तुम्ही जी 20 तारीख दिली त्या 20 तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे, कारण 22 तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि 20 तारखे.
नाही मग गुन्हे काय दाखल केले ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला, केलं काय, केलं काय? असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना, 2 दिवस आले, पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची, कधी 200 यायची पोलीस, कधी 500 यायची, आणि मग ज्या दिवशी करायचं त्या दिवशी 700-800 आले. ही सुरुवातच होती ना, मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो होता. पण आता ते करू नका, कारण आता करोडो मराठा एकत्र आहे, तुम्हाला जड जाईल.
कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात. आता तुम्ही एक एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि इथून मुंबईला जाणार आहे, तसं काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का?
मी नुसतं इथून आंतरवाली जरी जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो, तरी पण करतो, तर मुंबईला जायचं तर करणारच नाही, नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण.
म्हणजे मुंबई
एकही पोलीस निरीक्षक किंवा SP साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं. आम्हाला साधं द्यायचं असलं तरी आम्ही त्यांच्या कानावर टाकतो, कारण त्यांनीच आम्हाला येऊन सांगितलं कुठं जायचं असलं कानावर टाकायचं नाही, त्यांच्या कानावर टाकायचं काही गरज नाही. आमच्या गाड्या सुरू केलं दान दान आम्ही भेटा कशामध्ये कोण राज्य आमचं आहे, जनतेचं आहे, गाव आमचे, जिल्हे आमचे, तर काय काय कोण खातंय त्यासारखं बेकडे का
मुंबईत ग्राउंड मिळण्यासाठी अर्ज केलाय का तुम्ही कुठलं?
नाही नाही, आता ती प्रक्रिया होईल ना चालू. मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो. मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिल्याने मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा. आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गटतट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा, कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो.
तरी आता केंद्राला जर ह्याची अडचण वाटत असेल तर तुमचं केंद्राला काही सांगणं आहे का की 20 तारखेच्या आत आपला प्रश्न सोडवण्यासंदर्भात नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्र सरकार असेल?
नाही नाही, आता त्यांना काय सांगावं, ते लय मोठे माणसं आहेत, त्यांना काय सांगावं. त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डीला आलते तेव्हा, त्यांनी ऐकलं नाही, मराठ्याची गरज नाही त्यांना. त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करू घाल, कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही, आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना, समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या, आम्ही आमचं लढून मिळू, त्यांना कशाला सांगावं.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की गाडी फोडण्यावरून, गाडी अडवण्यावरून ह्यांची आमदाराच्या ज्या गाड्या अडवल्या जातात तर त्यामध्ये राजकारण घुसलंय असं तुम्हाला म्हणायचं का?
हेच विचारलं ना, ते सांगितलं ना सगळं.
पहिल्यापासूनच घुसलेले येणे, पण आम्ही टेन्शन नाही घेत दादा. आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत.
सांगा मग, टाका टाका पटकन टाका.
जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये, कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय. फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका. मी 4 वेळेस सांगितलं आत्तापर्यंत, ही 5वी वेळ तुम्हाला सांगायची. आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका, त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका. कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका. हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत, नाही अडवलं तरी येणार आहेत. त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल.
म्हणजे आंतर
विषय आणि ती अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्त्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊ.
पण रस्त्याने जाता जाता.
गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा कंटिन्यू, हे काय अचानक टप्पा पाडला नाही, हे खूप खूप टप्पे या 3-4 महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रत्येक वेळी. तसा हा 20 जानेवारीचा एक टप्पा आहे.
20 तारखेला तुम्ही इथून निघणार आणि 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार, म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का?
आम्ही चलत जाणार, इथून रातपाट करून जाणार आहे. ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल, लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे, काही वयस्कर माणसं ये
26 म्हणजे 26 तारीख पुढे पण जाऊ शकते.
पुढं. आम्ही मुंबईला चाललो मरायला तयार आरक्षणासाठी, त्या मागं पुढं काय गुंतलेलं नाही मराठ्यांचं, कोणाचं एखाद्याचं गुंतलं असेल ते मुद्दा विचारित असेल एखादं, त्याच्यात काय गुंतलेलं नाही.
ओके.
आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आणणार. लोकांचा विचार करायला लागेल ना, का लोकांना पळण हे दमछाक करायचं. आम्ही 24ला काय हा बघ करायचं, जायचंच म्हणलं तर 26ला सुद्धा जाऊ शकतो, जायचंच म्हणलं तर 24ला सुद्धा जाऊ शकतो. तसंच ट्रॅक्टरात आणि वाहनात बसायचं आणि तसंच जायचं, त्याला काय जायचंच म्हणलं. पण लोकांची बी हाल नाही झाले पाहिजे, सगळं शोधून करायचंय. आणि असं वाटलं होतं की 5-7 दिवसात पोहोचते तर पोहोचू, काय तर, नाही तर लोकांच्या हिशोबाने. पण आता मुंबईकडे निघालोतच ना, येताना आरक्षणात घेऊन येऊ. किती दिवस कमी होऊ लागते, किती तास वाढत येतात आणि किती कमी होते, याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे, दिवसात काय नाही आमचं आणि तारखेत बी काय नाही आमचं. वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय, आमचं तारखेत काय नाही आमचं. आता मुंबईकडे कूच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं, तारखेत काय नाही आमचं समाजाचं. एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं, तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली, तुला काय करायचं, ते नाव होणार कोण आहे, तुला काय करायचं, तारीख मागे घेतली पुढे घेतली, आम्ही आमचं बघू मराठी, आम्ही आमचं धोरण, आमचं आरक्षण आणि आम्ही जिवंत आहेत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचं. त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गठुडं बांधून देणार तो आमचं, हे धर लगेच आरक्षण. संघर्ष आम्हालाच करायचा आहे, उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं आणि लवकर गेलं तरी करायचं. तसं डोक्यातच घेतलं तर 20ला 21लाच पोहोचू शकतो मग आम्ही, हाय तसेच वाहनं जाऊन द्यायची. हा बरं 21ला गेल्या गेल्या मिळेल का मग, आणि 26ला बी गेल्या गेल्यास मिळेल का मग? आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आहे, आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळ लेतो आता का का संघ घ्यायचं ती. पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही. संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही, संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं. आता हलत नाहीत आम्ही. आणि मग त्या 26 पशी 20 पशी 25 पशी काय होतले, 20ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय. आणि आम्ही मराठा समाज, आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. मागं पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते, जशा मागं 7, 8, 9 पिढ्या बरबाद झाल्या. आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली, जमिनी दिलेल्या, तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं. त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काही नाही भाऊ, मराठ्याचं नाही. कोणाला राजकारण करायचं झालं बिनधास्त करा म्हणा. 20ला आम्ही आंतरवालीतून सोडणार आहे, मुंबईच्या दिशेनं कूच करतो. मग ते 20 तारखेला पोहोचू शकतो, 23ला पोहोचू शकतो, ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं, लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही आणि चालणार सुद्धा नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.